नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
खुनाचा प्रयत्नासह मोक्का गुन्ह्यातील आरोपींना दोन गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतुसासह केले जेरबंद. दिनांक अकरा ऑगस्ट रोजी गुन्हे शाखा युनिट तीनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर ढवळे, पोलीस उपनिरीक्षक पंढरीनाथ शिंदे, पोलीस अंमलदार अमोल काटकर, कैलास लिम्हण, किशोर शिंदे, मोहम्मद शेख, पुरुषोत्तम गुनला, तुषार किंद्रे, योगेश झेंडे हे पाहिजे आरोपी व रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करून कारवाई करण्याकरिता सिंहगड रोड पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार किशोर शिंदे, पुरुषोत्तम गुनला, योगेश झेंडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने विरफकिरा युवराज कांबळे, वय पंचवीस वर्ष, राहणार साई गणेश अपार्टमेंट, फ्लॅट नंबर चारशे पाच, देशमुख वाडी वेलनेस मेडिकलजवळ, शिवणे, तेवीस व आर्यन उर्फ सूर्या लक्ष्मण चाफे कानडे, वय वीस वर्ष, राहणार स्वामीनारायण मंदिरापाठीमागे, नरेगाव, पुणे हे त्यांचेकडे अवैधरित्या बेकायदेशीर दोन पिस्टल व दोन जिवंत काडतूस बाळगलेले असताना त्यांना तक्षशिला सोसायटी समोर स्वामी नारायण मंदिराजवळ, नऱ्हे, पुणे येथून सापळा रचून शिताफीने ताब्यात घेऊन योग्य ती कायदेशीर कारवाई करून पुढील कारवाईकरिता सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई ही राजेंद्र मुळीक, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली भाऊसाहेब पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक युनिट तीन, गुन्हे शाखा, पुणे शहर, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर ढवळे, पोलीस उपनिरीक्षक गणेश फरताडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पंढरीनाथ शिंदे, पोलीस अंमलदार अमोल काटकर, कैलास लिम्हण, किशोर शिंदे, मोहम्मद शेख, तुषार किंद्रे, पुरुषोत्तम गुनला, योगेश झेंडे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.